शेतकऱ्यांसाठी 30 एप्रिलच्या सकाळच्या ठळक बातम्या. बियाण्यात साधली मोठी वाढ. महाबीजचे भरीव काम, आज करणार 49व्या वर्षात पदार्पण. नांदेड जिल्ह्यात उन्हाळी हंगामात 27,000 हेक्टरवर पेरणी. सोयाबीन, भुईमूग, तीळ, मका, ज्वारीचा समावेश. कांदा निर्यातीस परवानगीची घोषणा फसवीच, निर्यातदार शेतकऱ्यांचा आरोप. नव्याने निर्यातीची कुठलीही अधिसूचना नाही. फडणवीसांनी निर्णयाचे स्वागतही केले. कृषी खात्याला गती देण्यासाठी गेडाम पॅटर्न, योजनांच्या कामांमध्ये गती, पारदर्शकता येणार. कोकणात उष्ण लाटेचा इशारा, विदर्भ मराठवाड्यात वादळी पाऊस शक्य, हवामान खात्याचा अंदाज. सांगलीत पाणीटंचाईमुळे थांबली हळद बियाणे खरेदी. शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यात हळदीचे बियाणे खरेदी केले. नगरसह नेवासा, पारनेर, शेगावमध्ये वादळी पाऊस, महिनाभरात 125 हेक्टरचे नुकसान.